वळूयात तिसऱ्या महत्त्वाच्या बातमीकडे. आता देशाच्या व्याघ्र संरक्षण मोहिमेला धक्का देणारी बातमी आहे, कारण Maharashtra त गेल्या 6 महिन्यात तब्बल 16 वाघ दगावल्याचं समोर आलंय. राष्ट्रीय व्याघ्र संवर्धन प्रकल्पाच्या अहवालात ही बाब उघड झाली आहे. 2017च्या पहिल्या 6 महिन्यात Maharashtra त तब्बल 16 वाघ दगावलेत. यापैकी 12 वाघांचा नैसर्गिक मृत्यू झालेला आहे, तर 4 वाघांची शिकार करण्यात आली आहे. 2010 ते 2017 दरम्यान राज्यात तब्बल 95 वाघांचा मृत्यू झालाय. त्यातल्या 31 वाघांची शिकार झाली आहे. Maharashtra खालोखाल मध्य प्रदेशमध्ये 13 वाघ दगावलेले आहेत आतापर्यंत, तर कर्नाटकात देखील 13 वाघांचा मृत्यू झालाय. मात्र Maharashtra त सर्वाधिक वाघ दगावल्यानं Maharashtra तल्या व्याघ्र संरक्षण मोहिमेला धक्का लागलाय. तेव्हा गेल्या 6 महिन्यात कोणत्या राज्यांमध्ये किती वाघांचा मृत्यू झालेला आहे त्या आकडेवारीवरती एक नजर टाकूयात. Maharashtra मध्ये 202 इतक्या वाघांची संख्या आहे आणि मागच्या 6 महिन्यात 16 वाघांचा मृत्यू झालाय. मध्य प्रदेशात एकूण वाघ आहे 308, त्यापैकी 14 वाघ आतापर्यंत दगावलेत. कर्नाटकात 406 वाघ आहेत, त्यापैकी 13 वाघांचा मृत्यू झालेला आहे मागच्या 6 महिन्यात. उत्तराखंडमध्ये एकूण 340 वाघ आहेत, पैकी 11 वाघांचं निधन झालेलं आहे. आणि या सगळ्या राज्यातल्या वाघांच्या मृत्यूचा आकडा बघितला तर तो साहजिकच खूप मोठा आहे. आणि वाघांच्या या मृत्यूसंदर्भात पर्यावरण तज्ज्ञांनी काय प्रतिक्रिया दिली आहे ती ऐकूयात.
इथे मोठ्या प्रमाणात क्रॉप डॅमेज जे होतं आणि हे क्रॉप डॅमेज वाचवण्यासाठी शेतकरी शेतामध्ये जिवंत विद्युत प्रवाह सोडतो आणि या प्रवाहामध्ये जे काही हर्बिव्होर्स तृणभक्षी प्राणी आहे यांच्यापासून वाचवण्यासाठी हे करंट जेव्हा सोडलेला असतो त्यातही वाघ इथे मेलेले आहे. तरी शासनाने याकडे लक्ष देणं गरजेचं आहे की जे काही शेतपीक नुकसान होण्याचा जो प्रकार वनव्याप्त जे काही गावं आहे त्यामध्ये शेतकऱ्यांना ही मोठी समस्या आहे आणि अस्मानी आणि सुलतानी संकटातूनही यांचं पीक वाचलं तरी पण शेवटी वन्य प्राण्यांकडून हे पिकांची नासधूस होते. ते वाचवण्याच्या प्रयत्नामध्ये या शेतकऱ्यांकडून या वाघही मेला जातो.